हॅलो फ्रेंड्स, मी Chef Neel, माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन डिश पाहणार आहोत आणि त्या रेसिपीचं नाव आहे शेंगदाण्याचा म्हाद्या. आणि ही रेसिपी साताऱ्यातील फेमस रेसिपी आहे. तर त्यासाठी लागणारं हे साहित्य मी तुम्हाला सांगतो. एक वाटी बारीक चिरून कांदा घेतला आहे, एक बोल शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे, जरा मोठं मोठं कूट केलेलं आहे. एक वाटी पाणी घेतले मी, अर्धी वाटी तेल, कोथिंबीर, गरम मसाला, थोडीशी साखर मला आवडते म्हणून, जिरे, कांदा लसूण चटणी, आलं लसूण, कढीपत्ता, चवीपुरतं मीठ, हिंग. तर आता आपण याची कृती पाहूया. आता मी पॅन घेतला आहे, पॅनमध्ये तेल घालतो. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये मी जिरे घालतो. जिरे छान तडतडले पाहिजेत. मग याच्यामध्ये मी कढीपत्ता घालतो, आलं लसूण, मग याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालतो. कांदा छान ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. कांदा आपला आता छान फ्राय झाला आहे. आता याच्यामध्ये मगाशी मी साहित्यामध्ये हळद पूड सांगायची राहून गेली, हळद पूड अर्धा चमचा याच्यात मी घातलं, हिंग, मीठ चवीपुरतं, थोडीशी साखर, कांदा लसूण चटणी, गरम मसाला, थोडीशी कोथिंबीर.
सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आता मी हे पाणी ॲड करतो. आता या पाण्याला उकळी आल्यानंतर आपण थोडं थोडं शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये घालायचा. पाण्याला छान उकळी आले, आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट मिक्स करूया. छान सगळं मिक्स करून घ्यायचं. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण एक 5 मिनिटं याला एक वाफ आणायची. 5 मिनिटं झालेत, आता आपण बघूया. छान शेंगदाण्याचा म्हाद्या आपला तयार झाला आहे. आता आपण याला सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया आणि चपातीसोबत किंवा भाकरीसोबत याला खायला घेऊया. आता आपला हा सातारी शेंगदाण्याचा म्हाद्या तयार आहे. तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि याला चपातीसोबत भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.